जय महाराष्ट्र पब्लिक, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. तर आमचा प्लॅन झाला आहे Sunday, आज तुला प्लॅन झाला आहे कुठेतरी फिरूया. तर दोन ठिकाणं आहेत, तर बघूया आपण कुठे. सस्पेन्स आहे अजून, पण प्लॅन डिक्लेअर नाही झाला आहे. तर इथं बघू शकता अण्णा, हॅलो,
हाय.
आणि तिकडे अरुण आहे पाटी. तर अजून एका मित्राची वाट बघतोय. आता साडेसात वाजले तरी तो मित्र अजून आलेला नाही. आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. वेळेचा गंभीर काय ते काहीतरी बोलतात, ठीक आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
लेट करणारा मित्र स्वतःच प्लॅन बनवतो, स्वतःच चेंज करतो आणि लेट येतो, आम्हाला थांबवतो.
दोन नंबर.
हा, आता प्लॅन कुठे झालाय?
दोन नंबर.
<laughs> दोन नंबर नाही, प्लॅन कुठे झालाय विजय सांग. हा चलो जू. अण्णा परत गेलेला घरी हेल्मेट घ्यायला. असंच करा तुम्ही लोक. मोठा चायवाल्याची इथे. तर आता थोडं थांबलोय चहा वगैरे प्यायला.
तू क्या लेगा?
अन्ना मैंने पिता.
Black black black
हा चहा नाही पिताय का? हे चहा नाही पिताय?
मसाला ब्लॅक.
चला एक. हाँ देखो रे.
काहीतरी पिवायचं आहे. हा नॉर्मल चाय कुठला पिताय?
हाँ, दो नॉर्मल चाय हो और दो ब्लॅक टी हो.
हा ठीक आहे.
शब्द
हा असतोय, हा असतोय सारखाच असं काय करतो? याला कुठे बॉडी तर
बॉडी दाखवला नंतर भेटणार ना बाबा.
अरे इकडचं पाहिजे.
बायसप दाखव, बायसप दाखव, बायसप दाखव, बायसप बघ, बायसप.
कसले बायसप आहेत, कसले बायसप दाखवते माहिती नाही.
काय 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 आलं?
या चहा प्यायला. शंकर काय पितो शंकर? शंकरने घेतला ब्लॅक टी,
बघा ब्लॅक टी.
आम्ही घेतलाय नॉर्मल टी.
चेस चेस
चस ये रे भाई.
चेस.
घेतलाय आणि पाऊस आलाय, काय करायचं आता?
पाऊस आलाय.
अण्णा आम्हाला कवर देतोय. अण्णा एक एक कवर.
ये पिशवीमध्ये तुम्हाला कवर देतो.
ठीक आहे. Thank you Anna. Anna thank you.
Okay, आता मोबाईल कवर सेफ्टी करायचे आपला.
हा कुठे
माग माग नवीन नवीन ब्लॉग करायचे आहे आपल्याला.
आपण ब्लॉग कसा बनवणार?
आता पाऊस आला आहे, आता आपण थोडा व्हिडिओ स्टॉप करून बसलेले आहे आम्ही.
हां
आता पाऊस मध्ये थांबलाय म्हणे अं, कुठे म- मरोल नाकाला.
हां ठीक आहे, भेटूया पुढे.
हा, टच पण मग चांगला आहे. हा, पुढे आपण करूया.
हां चलो,
ओके, बाय. हा
फायनल आम्ही पोचलोय झूला. यांच्यामध्ये जोश नाही, यांच्यामध्ये जोश नाही.
तू का नाही ना, डॅन्स नाही.
तुम्हाला व्ह्यू दाखवतो, व्ह्यू व्ह्यू खतरनाक आहे, खतरनाक. त्या पाण्याच्या लाटा बघू शकता, एवढा खतरनाक उसळत आहेत. त्या पाण्यामध्ये जायची इच्छा नाही होते एवढ्या उसळत आहे तर. तरी काही काही लोक जात आहेत. तर कृपया विनंती आहे, जास्त पाण्याच्या आतमध्ये जाऊ नये. पण ती काय काय लोक बघा, ते बघा, आम्ही तर जाणार नाही एवढ्या पुढे. पाण्याच्या लाटा इथपर्यंत येत आहेत, इथपर्यंत येतात लाटा, इथपर्यंत. फ्लो तर बघा पाण्याचा, खतरनाक आहे, खतरनाक. ती मुलं बघा तिकडे, काहीच गरज नाही एवढी. बरं लुक कसा आहे नवीन? लुक लुक कसा आहे माझा नवीन? अरे लुक कसं वाटतं माझा नवीन? काहीतरी बोलला काय? जाऊ दे.
एक नंबर आडे.
हा एक नंबर. हा विषय हार्ड आहे. आम्ही दोघं इथेच उभे आहेत, हे दोघं तिकडे फोटोशूट करतायत. त्यांना बोललं पाण्यात जाऊ नका, तरी गेलेत ते पाण्यात. जास्त नाही गेलेत, दाखवतो वेट. ते बघा, असेल बलचा बॉडी बिल्डर. फोटोशूट बघून तो पण आलाय दुसरा इथला मुलगा. अण्णा फोटोशूट झालं की नाही तुमचं? हा किती फोटोशूट करणार आहे? बघा हे मुलं अजून पाण्यात जात चाललेत. ह्यांना म्हणजे काय सांगू मग आता, मी काय बोलू नाही शकत आहे. पण तो दादा शिट्टी मारतो इथून, बचाव कार्य करणारा, तरी ती मुलं ऐकत नाहीत. तर कृपया म्हणजे पावसाच्या टायमी जास्त पाण्यात जाणं चांगलं नाही. संडेचा दिवस असल्यामुळे गर्दी बघू शकता तुम्ही.
आणि त्यांचं फोटोशूट काही थांबत नाही अजून. पाण्याचा फ्लो इतका आहे की इथे उभं राहिलं तरी पाणी इथपर्यंत येतं आणि फ्लो आपल्याला खेचून जातोय. पाणी पूर्ण आपल्याला खेचतंय, एवढा फ्लो आहे. पण एन्जॉयमेंटसाठी लोक येतात आहे, पण त्यांनी स्वतःची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. भेटूया आपण पुढे. चलो, मी कुठे उभा आहे बघा, इथे. पण पाण्याचा फ्लो कुठेपर्यंत आहे,
पाणी वाढायला.
खूप वाढ वाढतंय पाणी.
और नीचे चलो.
अण्णा फुल एन्जॉयमेंट करतोय इथं. गिर गया, पडला अण्णा. अण्णा तुम्ही बोलत असाल तुम्ही बोलत असाल मी बॅग का घेऊन आलोय. खरं आमची दोन प्लॅन ठरलेले. पहिला ठरलेला झू आणि एक ठरलेला खंडोबा टेकडी.
ए ए बाबा,
आमच्या भटवाडीमध्ये खंडोबा टेकडी आहे ट्रेकिंगसाठी. नॉर्मल ट्रेकिंग आहे, पण मस्त मजा येते तिकडे पण जायला. कधीतरी तिकडे गेलो ते पण दाखवेल तुम्हाला मी. पण आता मग झू ठरला. म्हणजे याच्यामध्ये मी स्किपिंग वगैरे आणलेलं, अण्णा बोलले स्किपिंग वगैरे आण, त्यामुळे मी आणलेलं. पण आता झूचा प्लॅन ठरला म्हणून बॅग नकोशी वाटते. बॅग का आणली मी असं वाटते मला. पण ठीक आहे, चला भेटूया आपण पुन्हा. काहीतरी नवीन काहीतरी करायचं आहे आता. असंच व्लॉग टाकत राहायचेत नवीन नवीन, म्हणजे तुम्हाला पण दाखवायला मजा येईल आणि मला पण करायला मजा येईल असं. पण काहीतरी नवीन करायचं आहे आपल्याला. चलो आता नाश्ता वगैरे करूया नंतरून, मग तुम्हाला दाखवतो. तर आमचं आत्ता झालं एन्जॉय करून. आता आपण कुठे चाललोय?
नाश्ता करायला.
हा, नाश्ता करायला. आणि कोण देणार आहे? विजय. कारण याच्याकडून लेट झालंय. हा हा माझ्याकडून घरी लेट नाही होत.
नेक्स्ट टाइम तुझ्याकडून लेट होईल.
हा चलो भेटूया आपण. चलो आता नाश्त्याच्या ठिकाणी भेटूया. चलो बसे, थांब निघू दे आम्हाला
ते सेल्फ ठीक आहे. हमारा बकासूर.
ना.
अरे कहना क्या चाहते हो?
तर तर आम्ही आलो होतो नाश्ता करायला. तिथे मगाशी आम्ही चाय पिलो. तिकडेच आलोय आम्ही आता. बाजूलाच नित्यानंद नेक्स्ट कॉर्नर आहे, तिकडे नाश्ता करायला आलोय. तर बघूया आपण काहीतरी मस्तपैकी खाऊया काहीतरी आणि जाऊया घरी. चलो, मेंदूवडा आलेला आहे. अण्णांनी काय मागवलाय? मेंदूवडा.
हा, फक्त आमच्याकडे आलं नाही, दोघांकडे आलाय. आमचं कुठे दादा?
आमचे येणार नाही आता तुझ्यासाठी.
आमचं येणार. खाऊ नका रे कोणी. ऐ अण्णा, मला सोडून खाताय.
हो हो हो. हो रे बाबा.
हा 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 आलाय गरम गरम वडा, मेंदू वडा. आता मस्त नाश्त्याचा आस्वाद घेतो मेंदू वड्याचा. मस्त आहे, या खायला.
कर कर सुरुवात येतंय ना.
अण्णा कसं वाटतंय? एकदम मस्त. विजय कसं आहे? बेस्ट. तुला कसं वाटलं? जबराट.
सुपर.
सुपर सुपर. खाव खाव. चलो. तर मित्रांनो, आमचा नाश्ता वगैरे करून झालाय आणि आमचा व्लॉग इथे एंड करतोय आम्ही आणि पुढच्या व्लॉगमध्ये आपण नक्की भेटूया काहीतरी नवीन घेऊन. तर आजचा व्लॉग इथे एंड करतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.